जय भीम मित्रांनो, बायसेपचा हा पहिला आपला वर्कआउट आहे. ह्याचे आपल्याला करायचे आहेत तीन सेट. हे बघा, अशा प्रकारे सावकाश वर घ्यायचं आणि सावकाश खाली आणायचं. त्याच्याने आपला बायसेप हा पंप मारेल. एकदम सावकाश घ्यायचं. त्याचं आपलं सगळं सगळं कॉन्सन्ट्रेशन हे आपलं बायसेपवर असलं पाहिजे, दुसरीकडे लक्ष नाही गेलं पाहिजे. एकदम असं हळू अशा स्वरूपात असं मारायचं. सगळा जोर हा आपल्या बायसेपवर आला पाहिजे. याच्याने आपला टेंगुळ येईल आपल्या बायसेपच्या मसलला. एकदम असा जबरदस्त पंप आलेला आहे, तरी हे करत राहायचं. जोपर्यंत हात गळून येत नाही तोपर्यंत करायचं. झालं. ह्याचे फक्त करायचे तीन सेट करायचे याचे आपल्याला फक्त. नंतरचा सेट आपला हा. बॉडी कंडिशन अशी आहे आपली, बघून घ्या. एकदम परफेक्ट अशी बॉडी बनली नाही तेवढी, पण व्यवस्थित कट पडलेले आहेत बॅक आणि बायसेप. हे अशी आपली कंडिशन, बॉडी कंडिशन. कमरेचा मांस जरा काढून टाकायचा आपल्याला कार्डिओ रनिंग करून. ट्रायसेप आलेले आहेत. हे बघा, बायसेप पण आलाय थोडा थोडा. हे बघा, त्याचा आपल्याला व्यायाम करायचा आहे आता. चला, डंबल घ्या. डंबल घेतल्यानंतर अशा प्रकारे थांबायचं आणि डंबल कर्ल मारायचं. एकदम सावकाश मारायचं, एकदम सावकाश पद्धतीत मारायचं. त्याने आपल्याला सगळा आपलं इंटेन्शन आहे ते मसलवर आहे, फक्त बायसेप मसलवर. ते बायसेप मसल कडे लक्ष द्यायचं आणि सावकाशपणे दुसरीकडे कुठंच लक्ष जाऊ द्यायचं नाही. फक्त आणि फक्त बायसेपच्या मसलवर जाऊ द्यायचं आणि सावकाश पद्धतीने हे करायचं. त्याच्यानं आपला बायसेपची साईज आहे ना, लय म्हणजे लय म्हणजे लय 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 लवकर आपली ग्रोथ होती बायसेपची साईज. एकदम कॉन्सन्ट्रेट करून त्याच्यावर डंबल मारायचे आणि जोपर्यंत हात गळून जात नाही, तुमचा हात गळून पडला पाहिजे, इतका दुखला पाहिजे, तोपर्यंत हे करत राहायचं. चला, माझा हात गळून पडायला आलाय, तरी पण मी मारायलो. बघा किती जिद्दी आहे मी. असं मारायचं. चला, ठेवतो आता, झालं. ह्याचे आपल्याला तीन तीन सेट करायचे आहेत, फक्त तीन सेट करायचे. बघा, बायसेपचं कंडिशन कशी आहे बघून घ्या. बघा, सिक्स पॅक पण आलेत, आहे का नाही? चला, दुसरा एक्सरसाइज करू आता. हे एक्सरसाइज बायसेपचा प्लस फोर आर्मचा आहे. ह्याच्यानं बायसेप आणि फोर आर्म लवकरात लवकर बिल्ड होते. ह्याचे आपल्याला तीन सेट करायचे तर आणि रिपिटेशन होईल तेवढे जास्त, जोपर्यंत हात गळून येत नाही तोपर्यंत रिपिटेशन आणि तीन सेट.
एकदम असं व्यवस्थित मारायचा, सावकाश घ्यायचं. माझं पण थोडं फास्ट झालं, पण तुम्ही सावकाश करा तरच तुमच्या बायसेपला पंप येईल आणि फोरआर्म असे तगड्या दिसतील. आणि पोपायसारखे, पोपाय कार्टून बघतात का नाही तुम्ही? पोपाय कार्टूनसारखे तुमचे बायसेप दिसतील. चला, आता ह्याचे पण आपल्याला करायचे आहेत फक्त फक्त तीन सेट. फक्त आणि फक्त तीन तीन सेट करायचे. हे बघा, फोरआर्म आणि बायसेप कंडिशन बघा आता, एकदम जबरदस्त पंप आलेला आहे. आता याच्यानंतर ही आपली बॉडी कंडिशनची. आता आपापलं दोन डंबलनं घ्यायची जरा अशी. थांबा, कॅमेरा नीट लावतो, कॅमेरा बरोबर लावतो एकदा. हां, आता बघ, हे अशा पद्धतीत डंबल धरायचे आणि क्रॉस मारायचे, क्रॉस मारायचे, क्रॉस. ह्याचे पण आपल्याला सेट करायचे आहेत, क्रॉस करायचे. तर ह्याचे पण आपल्याला तीन सेट करायचे आहेत. रेपिटेशन होईल तेवढे जास्त आणि तीन सेट करायचे आहेत. ह्याच्यानं आपल्याला बायसेपला कट पडतं, कट आणि साईज वाढते याची. त्यामुळे हे होईल तेवढे जास्त करायचे. हे खूप महत्त्वाचं आहे. आपलं टी शर्ट किंवा शर्ट घातलं तरी पण असं बायसेप आपला फिट होऊन वर दिसतंय, एकदम भारी, एकदम भारी असं पंप येते. आता याच्यानंतर आपण करू दुसरा एक्सरसाइज. आता वळूया दुसऱ्या एक्सरसाइजकडे. आता दुसरी एक्सरसाइज करू. ही फक्त आणि फक्त फोर आर्मसाठी आहे. Forearm plus bicep side. ह्याचे पण आपल्याला तीन तीन सेट करायचे आहेत. याने आपल्या बायसेपची साईज शर्टलेस असल्यानंतर एकदम परफेक्ट आणि अट्रॅक्टिव्ह दिसते. ह्याचे आपल्याला करायचे आहेत तीन सेट. बघा आता बायसेपची कंडिशन आता बघा कशी आहे आणि फोर आर्मची कंडिशन कशी आहे. तीन सेट करायचे आणि धन्यवाद.